श्री स्वामी समर्थ. आमचा आज चालू आहे लसूण लावायचं आहे. तर ही वापा आम्ही पाक माती सारून एका ढुंब्याला लावून वापा असं मऊ सूत करून घेतल्या ते मातीनं माती सारून. ते रोटरलेलं रान मका वाळू घातलेलं सगळे ढेकळं ढेकळं बारीक निघालते, त्यात लसूण लावा येत नाही. म्हणून आम्ही आज ही वापू बनवून माती मऊ सूत काढून ढेकळं सगळे ढुंब्याला लावून एक, ही दोन, ही तीन आणि ही चार वापं लसूण लावणार आहे. इकडं ही दोन वापं लावले तर धनं, ते धन आमचा दादू दातळान बी मातीत मुजवायला लागला पाण्यात पवत्यात वर म्हणून. लावले भेंडी, गवारी, दोडकं, कारली भाजी आणि बाकीचं सगळं लावलं आहे. आमच्या दादूचं काम चालू आहे. बी लावलेलं ढेकळातनं मातीत मुजलं नाही तर ते दातूळ घेऊन मातीत मुजवायला लागलं का ते पाणी दिल्यानंतर वर पाण्यात पोहतंय म्हणून मुजवून हे करायला लागला.
मित्रांनो, लय कष्ट करायला लागते, लाव लागाय या म्हणजे कमी होते. काय करताय ग मम्मी? तर मित्रांनो बघा, आता लसूण लावायचा प्रेड चालू आहे, त्यामुळे आज लसूण लावणी करायची आज आम्ही. तर लाव लागाय या कष्ट खूप होते, ते तुम्ही लाव लागाय आल्यावर जरा कमी होते, आम्हाला बी जरा बरं वाटते. तुम्ही लाव लागाय या, आम्ही तुम्हाला एक एक पेंडी पाठवतो. मम्मी, लसूण घरचा आहे का?
विकत आणलाय बाबा.
किती रुपयाला?
250 रुपये किलो आहे. देशी लसूण आहे प्युअर.
कसा ओळखायचा ग?
लाल कुडे त्या, लाल कलर आहे ह्याचा असा. ठीक आहे, असा लाल कलर आहे, लाल भडक कुडे त्या. आणि ही असा फोडलाय तर ह्याचा वास सुटलाय नुसता लसणाचा. कसा आहे?
मस्त आहे. तर मित्रांनो बघा, मम्मी आणि आमच्या मम्मीच्या मैत्रीण लसूण लावायला आले त्या. काय करताय सब मावशी?
लसूण लावायचा चालू आहे दादू.
हां, हे बघा मित्रांनो, असा आम्ही वापा केलाय आणि ह्याच्यात आता आम्ही लसूण लावणार आहे. हे बघा, असा लसूण लावणार आहे आम्ही. आणि ह्याच्यात ना आम्ही ह्याच्यात धन लावले बघा. हे बघा मित्रांनो, एवढा लसूण आहे लावायला, अजून इकडे पण आहे. हे बघा मित्रांनो, असा लसूण आहे.